jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोल्हार बुद्रुक परिसरात बिबटे कमी होण्याचे काही नाव घेईना, आता तर कमाल झाली. अवघ्या सहा दिवसांपूर्वी येथे एका येथे एका एकाच परिसरात जेरबंद झालेला पाचवा बिबट्या पिंजऱ्यात तोडून पळ पिंजरा तोडून पळाल्याची घटना ताजी असतानाच आठवड्याभराच्या आत काल शुक्रवारी रात्री सहावा बिबट्या त्याच ठिकाणी पिंजऱ्यात अडकला. निव्वळ दीड महिन्यांच्या कालावधीत एकाच शिवारात एवढे बिबटे जेरबंद झाले आहे की हे एक रेकॉर्ड ब्रेकच म्हणावे हे एक रेकॉर्ड ब्रेकच झाले म्हणावे. यावरून कोल्हारमध्ये बिबट्याचा धुमाकूळ किती मोठ्या प्रमाणात आहे याची कल्पना निश्चित येते. काल रात्री गोंधवणी रोडवर हवेत गोळीबार करणाऱ्या तरुणास पकडून काहींनी चांगला चोप दिलाय. नंतर त्याला पोलिसांसमोर त्यावेळी दोन्ही गटांच्या कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्याच्या आवारात मोठी गर्दी केली होती. शहरातील एका गँगच्या कार्यकर्त्या समजले जाणाऱ्या एका तरुणाने काल रात्री आठ साडेआठ वाजेच्या सुमारास गोंधवणी रोडवर जाऊन दुसऱ्या दुसऱ्या गँगच्या सरदारच्या संपर्क कार्यालयासमोर जाऊन हवेत गोळीबार केला. गोळीबार होताच तेथील काही तरुणांनी गोळीबार करणाऱ्या तरुणास पकडून चांगला चोप दिला. जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासनाकडून निवडणूक पूर्व तयारी सुरू करण्यात आली आहे. निवडणूक आयोगाने जिल्ह्यातील ईव्हीएम मशीनची माहिती मागवली आहे. जिल्ह्यात उपलब्ध असणाऱ्या मतदान यंत्राची मतदान यंत्राची माहिती आयोगाला कळवल्यानंतर निवडणुकीसाठी आवश्यक पुढील कार्यवाही करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले आहे. आगामी दोन तीन महिन्यात येऊ घातलेल्या महापालिका, नगरपंचायती, नगर परिषदा, जिल्हा परिषद व पंचायत समितींच्या निवडणुकींसाठी अहिल्यानगर जिल्ह्यात सर्वच पक्षांकडून जोर बैठका घेतल्या जात आहेत. त्यात भाजप उपमुख्यमंत्री अजित पवार यांची राष्ट्रवादी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेनेने आघाडी घेतली असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची मोर्चेबांधणी केली जाते. कोतवाली पोलिसांनी दुचाकी चोरीच्या प्रकरणात उल्लेखनीय कामगिरी करत सराईत चोरट्यास अटक केली असून त्यांच्याकडून एक लाख पाच हजार रुपये किमतीच्या दोन सुझुकी ॲक्सेस मोडेप दुचाकी हस्तगत करण्यात आले आहेत. कोतवाली पोलीस दोन वेगवेगळे दुचाकी चोरीचे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. सकाळी आठ पंचेचाळीस वाजेच्या सुमारास भाजीपाला मार्केट मार्केट यार्ड इथून गणेश भैरूलाल कांकरिया यांची सुझुकी ॲक्सेस ही दुचाकी चोरीला गेली होती. तर दिनांक तीस मे रोजी दुपारी वाड्या पार्क येथील आर्यन मोबाईल शॉप समोरून अनिल दुर्गा जंगम यांची सुझुकी ॲक्सेस दुचाकी चोरीस गेली होती.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पारनेर तालुक्याच्या उत्तर भागातील वडगाव सा वडगाव सावताळ येथील गाजदीपूर या या आदिवासी वस्तीला जोडणारा रस्ता गेल्या अनेक वर्षांपासून दुरावस्थेत आहे. पावसाळ्यात या रस्त्याची अवस्था आणखीनच बिकट झाली असून खड्डे आणि चिखलामुळे ग्रामस्थांना येण्या जाण्यासाठी कठीण बनले आहे. वन विभागाच्या हद्दीतून जाणारा हा रस्ता स्वातंत्र्यापासून आजतागायत दुरुस्तीच्या प्रतीक्षेत आहे. स्थानिक आमदार आणि खासदार यांच्याकडून केवळ निवडणुकांमध्ये आश्वासनाचा पाऊस पडत असल्याने आदिवासी ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. पारनेर तालुक्यातील पळवे बुद्रुक येथे शुक्रवारी स्वराज्याभिषेक दिन सोहळा उत्साहात साजरा झाला. यावेळी ग्रामस्थांनी ग्रामपंचायत चौकात स्वराज्य ध्वज उभारून छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवाद अभिवादन केले. ग्रामस्थांच्या हस्ते महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी शुभम जाधव यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यकर्तृत्वाबद्दल मनोगत व्यक्त केले. पाथर्डी तालुक्यातील खरवंडी कासारसह परिसरातील मागील पंधरा दिवसात जोरदार पाऊस झाल्याने शेतकऱ्यांनी तातडीने मशागत उरकून पेरणी केलेल्या पिकांची चांगलीच उगवण झाली आहे. या परिसरात आता उगवण झालेल्या पिकांच्या कोळपणीचे काम सुरू आहे. काल रात्री गोंधवणी रोडवर हवेत गोळीबार करणाऱ्या तरुणास पकडून काहींनी चांगलाच चोप दिलाय. नंतर त्याला पोलिसांसमोर उभे केले. त्यावेळी दोन्ही गटांच्या कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्याच्या आवारात मोठी गर्दी केली होती. शहरातील एका गँगच्या कार्यकर्ता समजले जाणाऱ्या आठ ते साडेआठ वाजेच्या सुमारास गोंधवणी रोडवर जाऊन दुसऱ्या गँगच्या सरदारच्या संपर्क कार्यालयासमोर जाऊन हवेत गोळीबार केला. गोळीबार होताच तेथील काही तरुणांनी गोळीबार करणाऱ्या तरुणास पकडून चांगलाच चोप दिलाय. सदर घटनेची माहिती श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात समजल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन या तरुणाला ताब्यात घेतले. त्याला पोलीस स्टेशनमध्ये आणल्यानंतर पोलीस ठाण्याच्या आवारात दोन्ही बाजूंचा मोठा जमाव जमला होता. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.